केंद्र सरकारच्याकडून इंधनावरचा कर वाढवण्यात आला आहे. केंद्रानं वाढवलेल्या करामुळे राज्या राज्यांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढण्याची शक्यता आहे. अर्थात या प्रकारे दरवाढ होऊ नये म्हणून राज्य सरकारांना आपापल्या पद्धतीनं करमुक्तीचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. केंद्रानं अबकारी करामध्ये 2 रुपयांची वाढ केली आहे. प्रति लिटर मागे ही 2 रुपयांची वाढ असल्यानं राज्य सरकार हा 2 रुपयाचा करभार ग्राहकावर टाकतात की स्वतः सोसतात हे पाहणं लक्षवेधी ठरणार आहे. चेतन किरदत्त आमचे सहकारी आहेत, या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, आवाज येतोय?
हो सर.
चेतन, 2 रुपयाचा करभार महाराष्ट्रात करदात्यांवर येणार आहे का राज्य सरकार सवलत देणार आहे?
नक्कीच सर, आता जर आंतरराष्ट्रीय बाजारात आपण पाहायला गेलं तर सध्या कच्च्या तेलाचा आंतरराष्ट्रीय किमतीत अस्थिरता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि अशातच आज केंद्र सरकारने देशातील पेट्रोल आणि डिझेलवर एक्साइज ड्युटी जी आहे ती 2 रुपयांनी प्रति लिटर जी आहे ती दरवाढ केलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता वाढलेल्या एक्साइज ड्युटीमुळे तेल कंपन्या या ज्या आहेत या तेलाच्या दरात वाढ करण्याची शक्यता जी आहे ती देखील आता वर्तवली जाते आहे. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किरकोळ दरात जे आहे ते लवकर मोठी वाढ होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते आहे.
चेतन, एक मिनिट, आपण हा तपशील दिला आहे. माझा प्रश्न तुम्हाला हा होता की केंद्रानं जे दर वाढवले आहेत, जे वाढीव कर दिलेले आहेत ते राज्य सरकार सोसणार आहे, कारण राज्य सरकार अशा प्रकारच्या करवाढीपासून संरक्षण देण्याच्यासाठी नवी कररचना राज्यात लागू करू शकते.
जी, या संदर्भातली अजून तपशील जो आहे तो समोर आलेला नाहीये. मात्र सध्या तरी करवाढ जी आहे, एक्साइज ड्युटी जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये या संदर्भातली तपशील जे आहे तो पुढे येईल. नेमकं राज्य सरकार यामध्ये काय भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं आहे. त्याचसोबत तेल कंपन्यांकडून देखील हे दर जे आहेत ते नियंत्रणात राहावे यासाठी देखील काही पावलं उचलली जातात का हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
धन्यवाद चेतन या तपशिलासाठी.